उठलं, रात्री जागृत होती, जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता, लेट उठलं. मग आता आंघोळ पांघोळ झाली, म्हणलं चला पहिले देवदर्शन घ्यावा. हर हर महादेव, हर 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 हर. हर हर महादेव शंभो. हा हा.
या झालं का दर्शन?
हा, झालं भाऊ दर्शन. काय झालं, काल जागरण गोंधळाला गेलतो. मग काय झालं, जागृत झाली, 4-1 वाजता आलो, जसं झोपलो तर तुला सांगतो जागच नाही आली.
हा. हा. काय नाचलं का नाही तिथे जागरण?
लय नाचलं, काय सांगतो.
<laughs> बरं, काय चाललंय बाकी?
काय बाबले, तर बाकी काय येतं म्हटलं, मग चला देवदर्शन राहिलं होतं, देवदर्शन.
हा ना, पावसाने पर्यटत काढलं रे.
अरे सारखाच पाऊस चाललाय हो.
सारखं फिरपी तर पेरता येईना तर काय कर.
अरे मावले ते गाजर ते रताळे लावेले ना, नुसते पिवळे सुटू पडले.
तुझ्या जर रात्राला नाही माय केळं पार पिवळे पडले.
पिवळे पडले का?
काय सारखं पाणी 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 पाणी.
त्याला औषध मारावं लागतील रे आता आपल्याला.
आता केळं ना काय औषध मारितो?
वरून तर मारावं लागेल ना.
हातच पुरत नाही वर फवाऱ्याला.
नाही म्हणजे वर लागले काय?
व माझं केळं काय खाल्लं होतं काय? नाही नाही.
हा वरच आहे, पण मग हात पुरते रे तो आले.
ते कसं राताला खाली राहतात, गाजर खाली राहतात, त्याला ऊन लागती.
हा हा हा.
वरच्या मला काय होत नाही, पण ते पावसाला पिंजात.
यायला आपण एक नेमकं आपण दोघांनी असे पिकं केले ना. हा? पावसाळ्याची पिकं करायला पाहिजे.
मग आता करतो काय मग पीक सांग बरं तू.
त्याच्यापेक्षा मका केल्याच ते परवडल्याच आहे.
बरं काय चाललंय बाकी तू?
बाकीचं काय चालायचं आता?
त्या माग काय म्हटलं तो खटकलो होता आता बरं का?
तिचं माझ जमतच नाही रे, काय सांगत आहे ते.
तू येडा आहे, तू येडा आहे तू.
तिच्या आईच्या अवदास जावं तिच्या. आता काय, आता काय करू?
तुला म्हणतो घे दुसरी बायको करतो, तू ऐकत नाही.
आता दुसऱ्या करायला आता तुला तर किती वेळेस म्हणलंय पाय एखादी, पाय एखादी.
आहे ना ती मोकळीच आहे ना ठकी.
कोण तिच्या आईला त्या ठेकीला लय झालं आता रे.
अरे आहे ती तीन पोर आहे तिला, तुला ताणच नाही.
अरे तिने दुसरा ठेवलाय बरोबर. ती दर सोड करते नुसती सारखी.
मग हं?
एक वर्ष तर माकच होती आणि 2 वर्ष तो वाक होती.
हा हा, तो नाही काय पोर सोडतो
नाही बे, आपण लय सावध होतो.
आणि तेच तर नाही तर म्हणलं
ती गोतवायच्या माग होती आपल्याला माहिती का? एवढं सोपं आहे का?
सोपी नाही ती. आणि परत जाऊ नको तिकडे.
आता घाल तिचं तोंड पाहिजे मी बर.
तिला दिवस जायला बरं का.
कोणाला ठेकीला ते बाजूला अजून
हा चारी बाजू तोंडे आम्हाला बोलावं. हं?
ठेकीला दिवस गेले मग तर मग कोणापासून गेले?
काय माहिती तू जात होता, मला काय माहिती.
ए मला वर्ष झाले सोडून यायला, तू काय बोलतो?
म्हणजे मला उडत उडत ऐकू आलं, आनंदराव म्हणत होता तो म्हण तिसरा महिना आहे तिला.
म्हणजे उडत होता कोणता आणा त्या? म्हणजे हाय का याचाही काय मग?
आणि याचे पार पाय टेकले, कपाट टेकले.
याच्या आईच्या डाचर जावायचे का नाही? तिकडे तोंड घालते ये रे, घालते तोंड ये.
हा त्याचं वय गेलं पण सुई नाही आली.
नाही नाही, लयच अवघड आहे, लयच अवघड आहे.
हं? तिचंच लय अवघड त्याचं.
हम्म.
जा मसन वाटे ठेवू आपण त्याला.
अरे तरी तो बायको करता उठ्या बसला.
<laughs> बरोबर आहे.
हा?
गॅस बसेल मला आहे ना.
तरी बाय. हा मग तो काय झाले बाबा ते.
काहीच नाही, काहीच नाही. तो पोर सोड बरे ना.
हा बरे.
राम राम.
राम राम या.
त्या, हा एक ओळू आला गावातला.
वाज वळून.
वाजवळ वाजवळ.
आता कवर फिरतो गावामध्ये.
लागला देव देव करायला आता काय.
तुमची जिम्मेदारी.
आमची काय जे म्हणजे.
का ते?
मला वळणाला लावायची.
म्हणजे आम्ही काय ठेके घेतले काय गावातले वळू सुधारायचे हे करायचे?
हा
हा.
तुम्ही पहिले खरकाट करेल ना आम्ही बसतो तू.
मग घ्या ना एकट्या.
हा अरे बस तू पुसू काढी तुमचं.
झाली चुकी.
अरे बाबा आधीच चांगलं वागा लागत अरे बा.
झाली चुकी.
काय रे केलं त्या पुढे ऑपरेशन केलं?
केलं त्या पुढे आपण शिकलं का?
कोणत्या?
तुला पुढे गेलं ते.
कधी?
ते मागं नाही का?
आईला पाहिला किती बापटे.
नाही नाही, ते मा नाव आलं.
हा.
गॅप.
मा काही संबंध नाही.
नकच सांगू सामाला.
का बाय बऱ्या बोला कवलो नाही तर आम्ही दोघं जण आहे ना.
हा, हा.
तो नाव लावून देऊ.
लावून देऊ रेकॉर्डला.
आम्हाला खर्च केला तर ठीक.
हा बस.
मा काही संबंध नाही त्याच्यात.
काय?
संबंध नाही ना तो मेडिकल करायला लावू आम्ही मेडिकल.
काय बोलत आहे लाव उलट.
हा मेडिकल करायला लावतो.
उठ ना तिथे, उठ उठ.
बस रे बस, अरे बस अरे बस.
उठ.
बस. अरे त्याला एक मी पोर पाहिली होती, तो तिला उठून बा.
काय पाहत असेल पुरी त्याला आपण विचारतो ते ते होतं कवान काय आहे? हा?
अरे त्याला पोर पाहिजे होती त्याला होती एक पोर आपण.
काय पाहत जायला पुरी बरं, ते कबूल नाही झालं आपल्याला.
हा?
आपल्याला सारी दुनिया माहिती.
अरे गावात आधी सांडी हिंडले तर लोक आपल्याला नाव ठेवतील, त्याला कोण तुझं.
हा? मग गावात येतलं म्हणजे आपलं काय गावचं मागता घेतलं का आपण?
अरे आता पुढं आपल्याला फॉर्म भरायचे विलक्षण विलक्षणाचे.
काय ते? मग त्याच्यावरून राहिलं का आपलं?
अरे पण ते लय चांगलं राहते ती.
काय करते पितील फक्त, दुसरं काय करणार आहे?
अरे पिती पण आपलं मत फुडतील ना.
नाही म्हणणार काय नाही. त्याला कोणी विचारतं भाऊ मत पडायचं.
मी काय म्हणतो त्याचं एक मत त्याच्या बायकोचं एक मत, दोन मत आपलं वाढते.
अरे त्याचं लग्नच का झालं त्याच्या बायकोचं मत मत होती.
आणि त्याच्या खात्याला नवरी पाहिली होती मी.
मग त्याला लगेच येतं का नाव यादीला? 10 वर्ष नाव येते लगेच ते चाल.
अरे डुप्लिकेट जे मरेल त्यांचे सही त्यांचे घेऊन टाकायचे.
हा. भाऊ एवढं सोपं नाही रे दादा भाऊ.
हं?
बरोबर ते पाहतील त्यांची ते. आपलं पाय आपलीच कुठं जागा सापडा ना आपल्याला.
बरं चला आता जेवणाचा टाइम झालाय.
हा?
जेवणाचा टाइम झालाय.
जेवणाचा.
हं?
बरं मी काय म्हणतो, चल ना काय हो ना आज हो थोडं थोडं थोडं.
काय? काय सकाळी सकाळी?
आणि मग
आता तू करता का संध्याकाळी माझा?
मग जेवण न्यारी चांगली होईल आपली.
काय आणले का तुझ्याकडे काय आणले का आडू तुडू?
हा. आम्ही.
हा चल तुला मागू नाही टीव्ही.
हा चल मग.
कधी देशी का इंग्लिश?
नाही नाही इंग्लिश देशी आता बंद करून टाकली.
हा तू मग ते पण मग घरी काय भाजी बनवली?
देशी बंद करून टाकली. घरी ना सोडे करायला सोडे.
थोडे आयला लय महाग आहे तुम्हाला का?
हा आपल्या मागाचे माल राहते.
चांगले.
हा.
चल मग.
चल.
एक दोन तीन जेवण करतो तर नाईटी मारून घेऊ.
या बाबा बाबा. हा चल.
चल इकडं आलोय तो मंदिरात तरी जाऊ आज.
मंदिरात
जाऊ ना, दर्शन घेऊ बाहेरून.
गर्दी असली तर नाही.
आज सोमवार पण आहे ना.
आज काय गर्दी दिसा ना.
जाऊ पण दर्शन तरी घेऊ.
मला तर लय लाज वाटते बाई. मला नाही माहिती कोण.
काय रे?
कुठले आहे तुम्ही?
तुला काय करायचं?
आम्ही इथलेच, तुला काय?
अरे सद विचारला असंच.
असं चालतं, कोणालाही विचारशील काय तू काही पण?
अरे कोणाला कसं, तुला नाही विचारलं मी, तिला विचारलंय.
हे जाऊ दे चल.
तिला कशाला विचारलं? आम्ही गावातलं.
मी काय तुझी पाहुणी आहे का काय मला विचारायला?
तुझ्याशी काम आहे मला, 2 मिनिटं इकडे ना, जवळ येशील तर नाही.
हा मला नाही माहिती.
काय काम आहे तुझ्याशी एवढं? सांगू का आमच्या घरी?
आणि तुमच्या घरी काल सांगता, पहिले माझं तर ऐकून घ्या मी काय बोलतो तुम्ही.
आम्ही या गावात. काय बोल?
मग तिला तर इकडे पाठवतं खरे.
कशाला तिच्याशी काय काम आहे? आम्ही या गावातलंच आहे.
ए, मला नाही बोलायचं तुझ्याशी, पळ तिकडं.
नाही बोलायचं का?
आम्ही गावात आहे, लक्षात ठेवा. असं कोण आहे? काय आवाज देतो का तो?
काय माहिती बाई. मरू दे, आपल्या काही नाही. हे याच्या कानात सांगितलं का म्हणे इच्छा पूर्ण होते.
तिच्या पूर्ण सांग ना, तुझी काही इच्छा आहे का?
माझी का?
हं?
मला काय इच्छा आहे माझी?
चांगला नवरा भेटू दे मला.
नको बाई, दुसरं काहीतरी सांग.
आयला.
अगं हे वाजव ना.
ए बोले बाबा, चांगली बायको भेटू दे कधी.
आपल्या मागं आलं बघ.
अशा हिंड फिरायला कधी चांगल्या बायका भेटावं.
काय बोलणार आहे ना, गावात आहे ना आमच्या.
मला भीती वाटते.
नको बाबा, चल.
ऐक ना, अरे तुझ्या मांग मी एवढा लांबून आलोय आणि तुला माझी किंमत नाही का?
हे बघा, तुला आधी सांगते मी, आमच्या मागं फिरू नको, नाही तर इकडचं सोबत तिकडे करून टाकल.
त्याचं नाव दे बरं सांगून गावातल्या माणसांना. काय बसेल ते इथं?
पण कोणाला सांगू ते? ही ते ते गाडीमध्ये दिसतंय कोणीतरी आपल्या गावचीच आहे.
ते काय ते बसेल, त्यांना तरी सांगू आपण.
तुम्ही तो ही दुसरा राहिला बाई मागं. चल बाई, बाई मला भीती वाटते बाई. तो जर घरी आला ना तर
ए माझं ऐकून तर घे ना.
तुझा आवाज सांगतो थांब, तुला केव्हाच आम्हाला त्रास देऊ राहिला.
नाव नका सांगू भाऊ, एवढं करा.
त्यांना सांगू चल बरं, ते येऊ राहिले.
हो ऐका ना, आमचं एक काम होतं.
काय? काय?
तुम्ही गावातलेच आहे का?
हा गावात आहे तिकडे.
ते आम्ही दर्शनाला आलतो, तू मुलगा आम्हाला केव्हाचा वेड्यात काढतोय.
कोण?
ते पोरग कोण आहे काय माहिती, ते केव्हाच
तो तिथं उभा आहे.
कोणतं बरं कोणतं आलो होतं?
शिट्ट्या मारू राहिला.
तो तिथं बुलेटवर येतो.
हा, बुलेटवर.
ते का ते पिवळ्या शर्टावालं शिट्ट्या
काय?
तुम्हाला काय म्हणतो?
मारू राहिला. ते कवाच कवाच म्हणतो मला त्या संग बोलायचंय, माझं ऐकून घ्या ना, असं करा ना.
कोणता?
ओळख का नाही? तो तिथं उभा आहे.
या पिवळ्या शर्टावाला पोरग
ये. अ, इकडे ना.
इकडे रे, इकडे.
काय हो?
ये, काय करतोय?
काय नाही हो, आलतो दर्शनाला.
चालेल, सीटावर जाऊ दे, चल.
दर्शनाला आलतो.
हा, झालं दर्शन?
हा.
दर्शन ना जाऊन ये, चल.
सिन्नरला का हो?
थोडं काय आहे आपलं, चल ना.
मला काम आहे, घरी जायचंय.
इकडे ये.
का रे?
या कोण आहे?
या आईचा नालायक मी काय तुला?
तर यायला काय म्हणलं तू?
हा.
त्यांना कुठं काय ओळखीच्या आहे त्या मावाल्या
आम्ही
कधी हो?
मैत्रिणी.
कोणत्या?
नाही ओळखत, आम्ही नाही ओळखत.
अहो मा मैत्रिणी त्या.
मी नाही माहिती.
आम्ही ओळखतच नाही त्याला.
मैत्रिणी?
मग
नाही हो काका.
त्या नाही म्हणत्या, तू म्हणतो मैत्रीण आहे.
बाबराव तोंड फोड देत.
हा?
अहो मा मैत्रिणी, तुम्हाला सिन्नर जायला बोलावलं का हे विचारायला बोलावलं?
अरे ते जे आमच्याजवळ सांगितलं म्हणून तुला बोलायला. शिंगारे तुला काल भाव रे ये काढायला लोक तिकडं.
याला जातो घेऊन
हा.
याला जातो घेऊन डबल सीट गाडी.
अहो तुम्हाला काय बोललो मी?
कशाला मागं येईल तुम्ही कशा त्या.
केव्हा तर इशारे करतोय, शिक्षित करतोय, हिला म्हणतो तुझ्याशी बोलायचंय.
विचार करतो.
हम्म.
अरे नालाय का? अरे इथं सोड.
हिला म्हणतो, हिला म्हणतो तू तिकडे जाईन, तिला पाठव इकडं.
अहो इशारे नाही दिसायला चांगली, आपल्या गावात आले
अरे याच्यामुळं हा
हा
पाहुणे.
बाबराव या वांटेड पोळ्यामुळे निम्या पोरी शाळा जाईना आपल्या.
हा, कसं बोलला?
हा हा शाळे पुढे काय बसल राहतो.
नाही,
पोरीचं होईल का पुढं लग्न?
शाळा पुढे आता मी
शाळा सोडली, आता मंदिर धरले येणार.
हा
हा?
नाही नाही, असं केलं हिचं लग्न होईल पुढं.
हा?
तुम्हाला हात नव्हते काय त्याच्यात तोंडाचं मारुती करायचं ना कवाय बी.
काढ ना.
तुम्ही काय पाहता? तुमच्या पायात नव्हता काही?
होता, पण तुम्ही दिसलं म्हटलं तेव्हा सांगून
ठेवा एक एक ठेवा. आम्ही आहे.
ए,
ठेवा, ठेवा, हा, ठेव ठेव ठेव.
यो, आम्ही आहे
हा? हा? आता हे पुढे मशीद काय त्यांना?
ए, भाऊ, तुम्हाला काय बोलणार नाही, पण मला बायको नाही बा,
हा? हा.
याच्या घरी आई बाई नाही का?
तुम्हाला समजलं पाहिजे हो.
काय
मला बायको नाही दादा.
मग काय?
अरे बायको करून गेला का तुम्ही?
करू केला मग लोकांच्या बायाला
काय त्या रस्त्यावरच्या पोरींना छेडतो काय?
अहो दिसायला चांगली म्हणलं पाहू आता, मी दिसायला चांगलं विचारून पाहू म्हणलं, पण ते तर वेगळं झालं.
खेळतो का? ओके, म्हणजे असं विचारलं बायका होत्या का?
आता मग आता म्हणलं
ते उलट तोंड सुजवतील तवाला.
अहो नाही राहत्या काही.
त्या चपल्याने सवड फोडल आता.
हा?
चपल्याने सवड फोडून याचं मी.
ए भाऊ जाऊ दे, तुला नाही करायचं का?
जा याच्या पुढे आता नाव ठेव निघ. बरं ये वाटायला जाऊ नको.
चला, आणि ते सिन्नरला का जायचंय?
निघ. हा हा, जाऊ जाऊ निघ.
त्याला शिंदरला जायचं पडलं बाई.
निघ.
अरे तो पोरेले बाई चाल पोरे तो.
हे आहे ते. अरे तुम्हाला एवढं कळत नाही का दर्शनाला कवा यावा काय यावा?
हा, दिसलं तिला. आम्ही चाललो होतो इकडं, काम होतं आमचं.
आम्ही सहज चाललो होतो वरच्या मायात चाललो आम्ही.
कोणाच्या घरचे आहे तुम्ही?
येईतल्याच.
खैसाच्या मायातलं.
खायसाच्या माळ्यातल्या?
बाबूराव उगाच आपण आपण होतो म्हणून बाया सुटल्या.
हा, नाही त्या पोराला लय गारा घातला असं तुमचा.
हा,
जाता रस्त्याचा आवाज येतो, हिला म्हणतो तू
हा बाबा
तो दिसतच होता.
ये.
बाबा बाबा, लय पोरी बेकार आहे ती.
टुकार दिसतच होता तरी तो.
त्याच्या घरी जाऊन सांगा तुम्ही एकदा जाऊन.
हा?
त्याच्या घरी जाऊन सांगा.
नाही नाही काय तरी मोकळं सोडेल. हा
मग नाही त्यामध्ये ऐकतच नाही तो आम्हाला.
हा गावात तिने जाणार पोर सोडेल.
हा,
काय उपयोग आता असा वळण आहे का?
तो असा शोधित राहतो.
कोणी मंदिरात येईल का असं केल्याने?
नाही मंदिर का त्याच्या बापाचं नाही, तुम्ही यायचं दर्शनाला पण थोडस वेळ टाईम पाहून.
आम्ही आहे ना, आम्ही आहे ना.
हा बरं मी काय हात हा
ए त्याच्या बापा का त्या कांगण्याक
काय तो कांगा दारू पिऊन पडेल, काय जाते त्याच्या काय?
हं?
त्याच्या मुखात दात नाही, त्याला ऐकायला येत नाही आता.
वळण असं.
त्याच्या बापा कळवतो आपण.
काय कळत रताळे मरू दे. ए पुरी होय.
कांगणे, कांगणे तो दात पडेल.
हा
तो काळा आणि लंबा आहे तो.
बरं तुमचं लग्न झालंय का?
माझं होईल, हिचं बाकी.
तो होईल काय आणि तो का
हा होय रे, हिचं बाकी.
काकी
ए बाबूराव, ए बाबूराव,
मग टाकायचं रे करून थोडं इकडे या बरं तुम्ही,
करू आता.
बाबूराव, ए ए बाबूराव, आपल्या शंकर देऊ टाकी, शंकर देऊ टाक.
थोडं या घ्या बरं. हा हा नाही नाही, दिप्याला देऊ, दिप्याला जाऊ दे.
हा
नाही नाही, असं कुठं लगेच आम्ही कोणाला देऊ पोर?
नाही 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 नाही, मी काय तर तसं नाही बरं.
आमच्या घरचे काही कमी पडले का आम्हाला?
इकडे इकडे या. अगं मी काय तर या असे तुम्ही येणार त्या दर्शनाला येत्या कोणी गावातले पोरं कसे माहिती का, चढ चाड काढी त्या नाव बदनाम करत्या, त्यापेक्षा ना टप्प्या करून टाका तुम्ही.
लय नालायक पोरे आपल्या गावचे.
लय गावात लय नालायक, लय नालायक.
पोरगा काय काम करतो तुमचं?
कोणता तो काढितोय का? काढितोय.
काय काढितोय?
फोटो काढितोय.
फोटो काढितो.
फोटोग्राफर त्याचा.
आम्ही घरी एकदा सांगू, मग पाहू पुढचं तुम्हाला सांगू.
का असं करता का? ए पुरी काय करते?
काय?
तिच्या मनावर नाही, आमच्या मनावर आहे.
मग तुम्ही सख्या बहिणी आहे का?
हा.
आणि तुला कुठे दिले?
मला इथंच दिलं वरती.
बरं बाबूराव.
वरती माहिती ते कोणाच्या घरी?
अरे बाबूराव आहे.
थांबे थांबे थांबे.
हे घाल पांडे ना त्यांच्या घरी दिलं मला.
ते गाल पाठवते, ते पीठ येते, ते पोराला द्यायला काय तर पीठ.
हा हा, त्याला आधी नव्हती येत, पीठ आता यायला लागली ती.
अरे अरे अरे, तू नमस्कार झाली, तू अर्ध्या भारी जरा घरी.
मग तुम्ही सख्या बहिणी का?
सख्या वहिनी आम्ही.
कोण कोणत्या पोटच्या?
हा,
एका ताईच्या
ए
आम्ही आमच्या आई
पोटच्या आम्ही.
पाटच्या पाटच्या पाटच्या
बापाच्या पोटचोय.
पाचच्या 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 ही याच्या पाचची दिसती
मला देऊ काय काय
हा
हा
म्हणून हिचं लग्न लवकर केलंय.
हा, ती मोठी.
पण ते तो नवरा आहे ना, पिठाने येत ना, मग तू थोड्या दिवस रिटर्न घरी येणार आहे.
का
मग तुला लागणार नाही दिवस.
आता तुम्ही का आधी लिहून ठेवलं का?
अहो पीठ, अहो पीठ कावा येऊ शकत?
नाही, आता वन झाली, थोडी कमी झाली.
आम्ही ना काय करतो, पिठाला का दाजीच्या तोंडात चपला रगडीतो.
हा,
आणि किती दिवस रागडशाल?
हा,
किती दिवस
जोपर्यंत आहे तोपर्यंत.
ए जाऊ दे, चला आता यांना काय डोकं लावी ती,
बाबूराव या खान टायमाला जर करता करता फिटायला हे काय करता?
सांगा तुम्ही, सांगा जरा.
ते आम्ही पाहू आमच्या घरचं आहे, तुम्ही स्थळ आहे ना घरी घेऊन या.
ते आम्ही पाहू. तुम्ही तुमच्या तुमच्या पा जाऊया. Thank you.
बरं तेवढं का बरं तू करशील का
काय
नाही ना, आता लगेच नाही
लग्न?
नाही नाही.
सांगणार ती. बघू आम्ही आमचं.
बरं निरोप द्या आम्हाला. हा येतो आम्ही घरी.
हा हा या.
ए पण जाऊ दे.
यायला काय पोरं नालायक.
ए, या दोघी चांगल्या होत्या रे.
मी तुला बाईक करतो का?
नाही रे, आपल्याला नाही देव दीप्याला एक जाऊ दे.
हा मग दीप्याला ना दीदीचा अवसर लागते.
दीप्याला दीप्याला हा
शंकराला देऊ ते दीप्याला देऊ.
सिद्ध्याला दिली असते आपण, पण ते सिद्धे खोड करीत रे.
हा हा हा
सिद्ध्याला खोड नसतील केली एवढं आपल्याला म्हटलं सर कानात. ए बाबराव शिरपतराव तेवढी एक पुरीला विचार बाण आहे की नाही?
यांना जाऊ आपलं बूट चाटीन ना तर त्याला बायको भेटेल आपल्या गावात नाही त्याचं जमून जात नाही कुठं.
हा नाही का?
पुढले पाहून आपण मोडायचं बघ.
बर बर, आपल्या तेच काम ठेवावं लागेल.
हा
पोरं पाहायचे ना पुरी पाहायचे ना, कोण कोणाला खोडी करत.
आजकाल कमी भेटत.
कमिशन चालू करतो का?
मग काय ठीक आहे तो ह्या बाय एक जमायचं ना तो 25 25 आधीच सुरू 11 11 न करू.
हा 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 थोड्या आधी आहे ना, म्हणजे मग लोकांना कळलं की कमिशन हो जमून जायचं.
हा
हा
हा मग काय काय अडचण आहे तुला?
नाही काय अडचण नाही आपले यायला.
नाही तरी आपण रिकामटेच आहे.
पण बाय तुला सांगू का, कमिशन घेतलं ना पण रट्टे खावं लागत भाऊ.
काय रेट का कायच्या माता बाबा मग ते काढून देतो तो काय पोरं काढायचं आम्ही का तो काय
काही फिंदाड्या नांदती नाही. नाही नाही पहा म्हणून ते विषय वेगळा आहे.
दाखवायचं काम आहे आपलं, पटलं तर करा.
तेव्हा ते तुम्हाला चांगलं माहिती होतं ना.
नवरी दाखवायचे 5,000 आणि पाहुणे लावलं आणि ते 5,000.
हा या भाऊ रट्टे खायची पाळी जर आली ना, माझ्या काही शरीरच्या मापाचं नाही. बस तू रट्टे खायची तयार आहे का आली?
तुला काय करायचं?
हा वाटलं 5,000 मापेक्षा वाढव तुला ये.
बरं चल
हा हा लागत मार्गाला. चल चल.
लगेच मार्ग.